प्राचार्य सदाशिव शंकरराव माळी विधायक ट्रस्टच्या वतीने स्वर्गीय माजी आमदार सदाशिवराव माळी यांच्या जयंतीनिमित्त सीताबाई शंकरराव माळी कन्या शाळेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला. एकवीस वर्षांपासून हा उपक्रम सुरू असून दरवर्षी अनेक रक्तदाते स्वइच्छेने रक्तदान करत असतात. या रक्तदान शिबिरात एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष बी बी महाजन, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश मुनोत, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर महेश मुथा, संस्थेच्या उपाध्यक्षा क्रांती जंजाळे, उदय महाजन, शंकर खलाने, शिवदास माळी, बी एन बिरारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
प्राचार्य सदाशिवराव शंकरराव माळी विधायक ट्रस्टमार्फत आज एकविसावं रक्तदान शिबिर श्रीमती सीताबाई शंकरराव माळी हायस्कूल, देवपूर धुळे येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. अण्णासाहेबांच्या एकवीस मार्चच्या जयंतीचं औचित्य साधून आदल्या किंवा नंतरच्या रविवारी सर्वांच्या सोयीसाठी हे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. या रक्तदान शिबिराच्यासाठी नवजीवन ब्लड बँक धुळे यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्यामध्ये आमच्या संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक, नातेवाईक, मित्रमंडळी यांचा उत्स्फूर्तपणे इथे आम्हाला सहभाग जो आहे तो सहभाग दरवर्षी मिळत असतो. अण्णासाहेबांनी जी विविध कामं आम्हाला सांगितलेली आहेत त्या विविध विधायक कामाच्या मधला हा एक उपक्रम या ठिकाणी दरवर्षी आम्ही आयोजित करत असतो. खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे शिबिर असतं आणि म्हणून याच्या रक्ताची गरज जी आहे ती अतिशय जास्तीची असते उन्हाळ्याच्या दिवसात. दुसरं एक वैशिष्ट्य या शिबिराचं आम्हाला सांगता येईल की आमच्या या रक्तदान शिबिराच्या मध्ये महिला देखील उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी पुढे येतात.
विनायक ट्रस्टच्या अध्यक्षा सौ क्रांती दिनेशराव जंजाळे खलाणे तसेच सर्व पदाधिकारी जे आहेत, ट्रस्टचे पदाधिकारी, सावित्रीबाई फुले शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि यांचं आम्हाला या ठिकाणी सहकार्य जे लाभत असतं. या कार्यक्रमातनं सगळ्यांनी प्रेरणा घेऊन अशाच प्रकारची जी शिबिरं आहेत ती शिबिरं आयोजित करावीत अशा प्रकारचं आवाहन मी ट्रस्टचा चिटणीस प्राचार्य शिवदास माळी आपल्याला या प्रसंगी करू इच्छितो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.